बीड जिल्ह्यातील माजलगाव या तालुक्यातील टाकरवन या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराची पंकजा मुंडे यांची सभा आहे आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर या परिसरातली सर्वच नेते मंडळी या ठिकाणी या सभेसाठी येत आहेत आपल्याला असं म्हणावं लागेल. मात्र एकंदरीत पाहिलं गेलं तर आता खरं तर सर्वसामान्य नागरिकांचा कौल नेमकी कुणाच्या बाजूने या दरम्यानची आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, तीन ते चार उमेदवार अ, निवडणुकीच्या रिंगणामध्ये, तुमचा कौल नेमकं कोणाच्या बाजूने असणार आहे?
आमचा कौल कसं आहे, कापसाच्या आणि सोयाबीनच्या बाजूने.
हम्म, हम्म,
हा, आमचं सात वर्षापूर्वी बेचाळीसशे सोयाबीन विकलं होतं, आज एकोणचाळीसशे विकतो.
हम्म,
कापूस शरद पवार कृषी मंत्री असताना सात हजार तीनशे विकला होता, आज एकोणसत्तरशे रुपये कापूस विकला जातो.
हम्म, हम्म.
लुटमार चालली शेतकऱ्याची. हा, महागाई वाढली याच्यात आनंद आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
अच्छा, महागाई खूप वाढली तरी का भाव कमी? हम्म,
महागाई कशाची वाढली?
हम्म,
इतर गोष्टीची, पेट्रोलची, डिझेलची.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या मालाचं काय, आमच्या शेतीमालाचं काय, हे टेन्शन आहे आम्हाला.
आ, तुमचं काय नेमकं काय मत वाटतंय? एकंदरीत पाहिलं गेलं तर आणखीन काय बाबा, तुम्ही शेतकरीच का?
हा, शेतकरी शेतकरी
काय ह्या वर्षीची शेती परवडली का?
काय परवडलं नाही.
बर, काय काय तोटा काय झाला?
तीन तोटा खताचा भाव तीन हजार आणि कापसाला भाव एकोणसत्तर, याचाला गेले हजार.
हम्म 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 बर, आता काय करायचं म्हणता ना, आता करायची वेळ आली ना आता.
आणि त्यातून काय करायचं शेतकऱ्यांनी? पुन्हा पाऊस नाही. काय आता आम करायचं आता आहे ना मग जरांगे पाटील, जरांगे पाटलाच मागे त्यात पुन्हा विषय नाही.
जरांगे पाटीलच का? बर बर, आता कोणत्या उमेदवाराला मतदान करायचं?
जरांगे पाटील आता आमच्या जरांगे पाटील म्हणजे पुन्हा विषयच नाही.
हा, आ, जरांगे पाटील तर म्हणतायत ना, मी सगळ्यांनी सांगितलंय, तशी माहिती दिली
जरांगे पाटील आम्ही सांगते ना, हा, मग ते सांगितलंय ना मग आमचं मतदान तर मग
आम्हाला विरोध करणाऱ्याला मतदान नाही, मराठीच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्याला मतदान नाही, असं म्हणा तुम्ही पाटील.
हा विरोध करायला मतदान
असं.
हम्म.
बस, स्पष्ट फक्त भूमिका नाही कोणाला मतदान करणार.
भूमिका प्रश्न काय त्याला मग आता बघू ना आमचा काय
काय आहेत बजरंग सोनवणे आहेत,
स्पष्ट भूमी हो आहेत ना, लय मोठे पारे
म्हणजे आमचा जिचा फायदा असेल पक्षाकडून ज्या त्या पक्षाला मतदान करू.
दोन्हीपैकी कोण? हम्म हम्म अच्छा, बाकी इतर पण आहेत. भैया, तुमचं कोण नेमकं कुणाच्या बाजूने असणार आहे? कुणाच्या बाजूने? बर बर, काय मामा तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे?
द्या ना पत्त्या द्या ना.
ते वळू माफियात उठून चालले सगळे.
बर, तुमचा तुमचा कोल बाबा?
काय नाही, आपलं सामान्य आहे सगळं, सामान्य एकदम निवांत.
हा, आता काही ठरवलं का नाही मतदान कोणाला करायचं ते?
काय नाही ठरवलं आपलं.
हा
आमचे काहीच उपयोगच नाही. काय करायचं आम्हाला? नुसती जी एस टीत लावू लावू बेजार झालं तर काय करायचं आम्हाला?
हम्म काय लावलं?
जी एस टीत लावली मोदींनी नुसती, कशाला त्याला निवडून द्यायचं?
हा, मोदीला निवडून द्यायचं नाही.
नाही द्यायचं, बंबुरा द्यायचं नाही त्याला निवडून.
बर बर,
नुसते फुकट खायला लागला तो बंबुरा.
मग महाविकास
नुसता म्हणतो ह्यो देतो तो देतो, पैसे देतो, नुसतं म्हणतो दोन हजार रुपये हप्ता टाका शेतकऱ्याला.
हम्म
का बंबुरा टाकला का त्यांनी?
हा
अर्ध्याचे मुडीले ना.
हा,
काय बंबोरा टाकला का त्यांनी?
बर.
अर्ध्याचे मोडले आणि अर्ध्याचे टाकून दिले.
बर, मग आता मग नालायक.
नालायक आहे तो मोदी. हा, नालायक आहे मोदी.
बर, आता मग महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना मतदान करणार?
शरद पवारला देऊ.
बर, त्यांच्याच उमेदवाराला, शरद पवार साहेबांच्या उमेदवाराला.
हां हां हां.
बर, बाकी आणखीन पण आपल्या सोबत आहेत, जे जे काही व्यक्त होत आहेत ते आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. काय तुमचा कोण कोणाच्या बाजूने असणार आहे?
त्यांचं ट्रॅक्टर धक्का जाईल.
आपला को कोणाच्या बाजूने जिकडे विकास तिकडे मतदान.
बर, मग झाला का विकास बीड जिल्ह्याचा?
चालू आहे थोडाफार, अजून काही एवढा फास्ट नाही.
बर, मग कुणाला नेमकं कोण कुणाच्या बाजूने? आता चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
ते काय सांगू शकत नाही आता, पब्लिकच्या मनावर सगळं.
बर, आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया घ्या, मग मतदानाच्या नंतरच यावं लागेल.
हा, नंतरच या.
बर, तुमचा कोण कोणाच्या बाजूने?
आमचं काय नाही, जय हिंद त्याला, जय महाराष्ट्र, जय हिंद नाही आमचं.
हा,
आम्हाला काय घेणं नाही, कोणी या कोणी जा, कोण आमचं दहा रुपये देऊन जावं लागलं.
मग मतदानाचा हक्क तर बजावं लाग बजावं लागेल ना.
बघू जे काय करेन ते करू आता.
बर, कुणी विकास वगैरे केला नाही आतापर्यंत बीड जिल्ह्याचा?
नाही
बर, या बरं या परिसरातलं वातावरण कसं राहील बरं? कुणाला जास्त ब- कोल मिळेल?
वातावरण काय सांगता येतं आता सध्याच, काय सांगू शकत नाही
आता बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत पंकजा मुंडे, ह्या काहीच सांगू शकत नाही, वातावरण बदलल दिवसेंदिवस.
सध्या, काय सांगू शकत नाही. वातावरण बदल.
बर, काय तुमचा तुमचा एकंदरीत पाहायला गेलं तर आणखीन प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करूयात.
ते साहेबच घ्या. सर आहेत ते, सर आहेत ते, सर आहेत ते.
आणखीन प्रतिक्रिया या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न. बरं, तुमचा कोण कोणाच्या बाजूने असणार आहे?
आमचा कॉल आम्ही तर बरं का, आम्ही शिवसेनाचे माणूस.
हम्म शिवसेना. हम्म आता उद्धव ठाकरे साहेब.
आमचे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे सरकार आम्हाला निवडून द्यायचे, दुसरे कोणतेच नाही.
बर, म्हणजे त्यांचे जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, त्यांना निवडून द्यायचे तुम्हाला.
हो, त्यांना द्यायचं,
बर, उद्धव ठाकरे साहेब ज्या ज्या बाजून असतील त्या बाजून. बर, बाकी आणखीन पण आपल्या सोबत नागरिक आहेत.
तिकडंच चालायचं आम्हाला.
एकंदरीत पाहिला गेलं तर जे काय प्रतिक्रिया देतील ते प्रतिक्रिया देतील. आणखी तुमचा कोण कुणाच्या बाजूने काहीतरी असेल किंवा सर्व हा राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी, राष्ट्रवादी.
बर, आ, काय पंकजाताईंची इथं सभा वगैरे आहे ना, सभे बघायला जाऊ, मग मतदान नाही करणार?
जाऊन बघायला सभाला काय नाही, बघायला काय, मतदानाचं बघू टायमाला काय करत होते, बघायला काय नाही करायला मग राष्ट्रवादीच करणार.
बर, पण राष्ट्रवादीच म्हणताय की? राष्ट्रवादीलाच करणार. बर दादा, तुम्ही कोणाला करणार?
काय मग त्या पण करताय थोडीच मला येऊ नका मला.
तुमचा कोण कुणाच्या बाजून?
आमचा तिकडं तो.
राष्ट्रवादीच, बजरंग बाप्पा सोनवणेच.
हो हो.
बर बर, दादा तुमचा कोण?
त्यातलं काही सांगता येत नाही आपल्याला.
बर, ऐन वेळीस ठरवू. मग तुमचा बाईट घ्यायचा आम्हाला मतदानाच्या नंतरच यावं लागेल. बर, एकंदरीत पाहायला गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील जे म्हणतील त्या उमेदवाराला मतदान करू असं बरेच नागरिक या ठिकाणी म्हणतायत. दुसरीकडे पाहायला गेलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील बरेच नागरिक या ठिकाणचे नाराज पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना जे शेतीमालाला व्यवस्थित भाव नाही असं देखील ते म्हणतायत. एकंदरीत पाहायला गेलं तर या परिसरातील जे मतदारांचा कौल जे आहे ते बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या बाजूने एकंदरीत पाहायला मिळतो. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर माझ्या काही अंतरावरच महायुतीचे उमेदवार जे आहेत ते पंकजा मुंडे यांची ही प्रचार सभा एकंदरीत पार पडते आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर ह्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामन सो सूर्योदय मीडिया, बीड, माजलगाव.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.